नमस्कार, मी पूनम तुमचं स्वागत करते पी पी के क्रिएशन्समध्ये. आज आपण खायला एकदम चटपटीत आणि दिसायला एकदम आकर्षक आणि तोंडाला पाणी सोडणारी अशी आलू टिक्की चाटची रेसिपी बनवणार आहोत. घरी बनविलेली ही चाट बाहेरील चाटपेक्षा एकदम मस्त लागते आणि त्यासाठी आपण सर्वात आधी एक ब्रेडचं पॅकेट घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून या ब्रेडचा मस्त असा चुरा करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मोठं पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये जवळपास अर्धा किलो आलू एवढे आपण उकडून घेतलेले आहे आणि एका वाटीनी काबुली चणे मी भिजत घातलेले होते आणि मी कुकरला एक त्याची सिटी काढून घेतलेली आहे. ते चणे पण यामध्ये घालून घेतलेले आहे. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, पाव चम्मच हळद आणि एक चम्मच धने पावडर, एक चम्मच मीठ आणि एक चम्मच जिरं, थोडंसं क्रश करून कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आणि जे ब्रेडचा आपण बारीक बुरका करून ठेवलेला होता त्यातला अर्धा अर्धा बुरका यामध्ये घालून घेऊ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. उरलेला जो ब्रेडचा चुरा आहे तो जसा जसा लागेल तसा तसा आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि जसं याचा गोळा बनेल अशा पद्धतीने आपण याला करून घेणार आहोत. उरलेला जेवढाही ब्रेडचा चुरा होता मी पूर्ण त्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याचा गोळा होईपर्यंत. जसं आपण चपातीसाठी गोळा बनवतो त्या पद्धतीचा गोळा बनवायचा आहे. थोडंसं तेल घालून त्याला व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाही अशा पद्धतीनं, म्हणजे खाली जे पा पॉटला लागलेलं उरलेलं सारण असेल ते व्यवस्थित गोळ्यामध्ये मिक्स होईल आणि गोळासुद्धा थोडासा नरम होईल. छान असा गोळा तयार झाल्यानंतर याच्या आपल्याला ज्या टिक्क्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहे. यातला छोटासा गोळा आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि हातावर अशा पद्धतीने जे चापट अशी टिक्की याची तयार करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला या सारणाच्या सर्व टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. या एवढ्या गोळ्यामध्ये जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस एवढ्या टिक्की बनतात. पूर्ण टिक्की बनवून झाल्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये एक एक करून आपल्याला एका वेळेला चार किंवा तीन एवढ्या टिक्की आपण तळून घ्यायच्या आहे. मी नेहमी तळण्यासाठी लोखंडाची कढई वापरते, त्यामुळे यावेळेलाही मी लोखंडाचीच कढई ठेवलेली आहे तळण्यासाठी. एकदम कमी फ्लेमवर आपल्याला हळूहळू या टिक्की तळू तळून घ्यायच्या आहे. त्यामुळे काय होईल की वरून एकदम टिक्की छान कुरकुरीत होतील.
छान लालसर अशा या टिक्की तळून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि अशाच पद्धतीने ज्या उरलेल्या आपल्या टिक्की आहे या सर्व टिक्की तळून घ्यायच्या आहे. पूर्ण टिक्की तळून झाल्यानंतर आता प्लेटिंगची आणि खाण्याची वेळ. तर एका प्लेटमध्ये हव्या तितक्या आपल्याला टिक्की काढून घ्यायची आहे, एक, दोन, तीन, चार कितीही. त्यानंतर त्यावर छान गोड तयार करून घेतलेलं दही, साखर घालून गोड तयार करून घेतलेलं आहे दही, यावर दही घालून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे टोमॅटो केचप. टोमॅटो केचपऐवजी इमलीची चटणीही यावर घातली तरी छान लागेल. आणि बारीक चिरून घेतलेली घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, बारीक शेव घालायची आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी घालायचे आहे डाळिंबाचे दाणे आणि छान गोडसर अशी चव येते आणि दिसायला ही प्लेट खूप सुंदर दिसते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी आणि ही प्लेट दिसायला आणि खायला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.